नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी, माझे मडके भरी. सर आली धावून, मडके गेले वाहून. पाऊस आला झिम झिम, अंगण झाले ओले चिम. पाऊस पडतो मुसळधार, रान होईल हिरवेगार. पुन्हा एकदा म्हणूयात. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी, माझे मडके भरी. सर आली धावून, मडके गेले वाहून. पाऊस आला झिम झिम, अंगण झाले ओले चिम. पाऊस पडतो मुसळधार, रान होईल हिरवेगार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा.